माकपकडून महाविकास आघाडीकडे विधानसभेसाठी 12 जागांची मागणी करण्यात आली. 12 जागांच्या संदर्भात कोणतीही तडजोड करणार नसल्याचा निर्धार त्यांनी केलाय. जागा वाटपामध्ये डावललं जात असल्याचा माकपचा आरोप आहे. अन्यथा निर्माण होणाऱ्या परिस्थितीला महाविकास आघाडी जबाबदार असेल. माकपचे नेते अजित नवले यांनी महाविकास आघाडीला इशारा दिलेला आहे.
येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीने 12 जागा सोडाव्या अशी रास्त मागणी पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या सर्व शिरस्थ नेत्यांकडे करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडी याचं जर व्यवस्थितपणाने दखल घेणार नसेल तर याबाबत काय करायचं याचा निर्णय करावा लागणार आहे. 12 जागांवर कोणतीही तडजोड करण्याची मानसिकता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही. महाविकास आघाडीने याबाबत स्थिती स्पष्ट करावी अशी मागणी करणारं निवेदन पक्षाचे राज्य सचिव उदय नारकर यांनी जारी केलेलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तमाम कार्यकर्ते या निवेदनाशी सहमत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 12 जागा सोडाव्यात ही मागणी आम्ही महाविकास आघाडीकडे करतो आहोत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.